श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणूनगर या कारखान्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामातील मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याच्या व्हाईस चेअरमॅन सौ प्रेमलता रोगे संचालक कालिदास साळुंके सीताराम गवळी व विठ्ठल रणदिवे यांच्या शुभ हस्ते व कारखान्याचे चेअरमन आमदार श्री अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित आबा पाटील म्हणाले की सर्व सभासदांनी विद्यमान संचालकावर विश्वास ठेवून कारखान्याचे सूत्रे आमच्याकडे सोपवलेली आहेत तेव्हापासून ज्या ज्या वेळेस आपण दिलेली सर्व आश्वासने पाळली असून यापुढेही आपल्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही आपण पिकवलेल्या ऊसाची संपूर्ण नोंदणी देऊन पुढील हंगामात आपले कारखान्याकडे ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे मागील सन दोन हजार चोवीस पंचवीस गळित हंगामामध्ये गळीतास असलेला ऊसास टन दोन हजार आठशे तीन रुपये याप्रमाणे उसाची बिले तोडणी व वाहतूकदार यांची कमिशन सह सर्व बिले अदा केली आहेत तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट ठरल्याप्रमाणे अदा केलेले आहे कामगारांचे उर्वरित थकीत देणे यावर तोडगा काढून टप्प्याटप्प्याने अदा करण्यास संचालक मंडळ कटिबद्ध आहे सभासदांच्या अपघात विमा उतरविला असून त्याचाही फायदा सभासदांच्या वारसांना मिळवून देत आहोत आपल्या कारखान्याचे दुर्दैवाने मयत झालेल्या पाच सभासदांच्या वारसांना विमा क्लेमचा प्रत्येकी पाच लाख रुपयांचा चेक या प्रसंगी देण्यात आला सदर प्रसंगी कारखान्याचे संचालक सर्वश्री संभाजी भोसले सुरेश भुसे बाळासाहेब हाके धनंजय काळे साहेबराव नागणे जनक भोसले प्रवीण कोळेकर नवनाथ नाईक नवरे दत्तात्रेय नरसाळे अशोक जाधव अशोक जाधव सिद्धेश्वर बंडगर महेश खटके तज्ञ संचालक दशरथ जाधव अशोक तोंडले निमंत्रित संचालक धनाजी खरात ताराजी बागल उमेश मोरे अंगद चिखलकर अशोक घाडगे गणेश ननवरे कार्यकारी संचालक आर बी पाटील जनरल मॅनेजर डी आर गायकवाड कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी कार्यकर्ते सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रसंगी आमदार अभिजित पाटील काय म्हणाले पहा यावर्षी आपल्याला सगळ्याला माहिती आहे पाऊस इतका चांगला झाला आहे मेच्या मध्येच पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी उसाचं त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ऊसामध्ये गारवा आहे हायरवा गार ऊस आहे आणि त्या ठिकाणी वाढीला लागलाय त्यामुळे एकरी पाच ते दहा टन ऊस हा जास्त निघणार आहे त्यामुळे हा सीझन खूप चांगला त्या ठिकाणी होईल आणि गेल्या हंगामामध्ये ऊस कमी असल्यामुळे अडचणी होत्या आणि गेल्या हंगामाला कारखाने सुरू व्हायला निवडणुकीमुळं त्या ठिकाणी टोळ्या आल्या नाही तर उशिरा चालू झाला मिड नोव्हेंबर पंचवीस नंतर कारखाने चालू झाले यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर पंधरा ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेव ठेवलं आहे आणि आज जवळजवळ बासष्ट हजार एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी साडेसातशे वाहनांचा करार झाला आहे कारखान्यातल्यातली सगळी कामं झाली आहेत नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलंय त्यामुळे यावर्षीचा हंगाम आपल्याला रोज तेरा ते चौदा हजार टन गाळप करून येणार हंगामात वीस लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे काळामध्ये कारखान्याच्या मिल टेंडम वाढवल्या होत्या अण्णांच्या काळामध्ये बकलची मिल होती तीस साठची परत दादांच्या काळामध्ये त्याला तेहत्तीस सासठ छत्तीस बहात्तरची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला बेचाळीस चौऱ्याऐंशी मिल टाकली आहे परंतु बॉईलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते के ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकालची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे बेचाळीस चौऱ्याऐंशी ह्या दोन मिल होत्या त्या उल्काच्या मिलला त्या ठिकाणी आम्ही आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी साडेसात आठ हजारापर्यंत गाळप होईल आणि नॅशनलची जी मिल आहे त्याच्यावरती टर्बाईन ड्राईव्ह काढून आता मोटर ए व्ही सी वी ए व्ही एफ एफ व्ही एफ डी केल्यामुळं त्या ठिकाणी मोटर टाकल्यात आणि त्याचं सगळं काम केल्यामुळं ते तो त्या ठिकाणी पाच हजार गाळप आणि हे आठ हजार असं तेरा ते साडे तेरा हजाराचं ते गाळपाचं मिलची साईज झाली आणि बॉयलरच्या बाबतीमध्ये जो जुना बॉयलर होता जो डिस्कार्ड करायला लागलेले होते तो चाळीस टनच आम्ही रनिंगमध्ये घेतला आहे एक एकशे पंचवीस टनी आहे एक पंचावन्न टनी आणि चाळीस टन दोनशे वीस टन स्टीम झाल्यामुळं त्या ठिकाणी कारखान्याचं काम होईल आणि त्याचबरोबर एफ एफ बी फॉलिम फिल्म ही अडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे म्हणजे पूर्वीच्या ज्या बॉड्या होत्या ज्या रस उकळतो आपण म्हणतो तर त्या दोन मीटर साईजच्या होत्या आता ज्या ह्या दहा मीटर साईजच्या आहेत त्यामुळं त्याची कॅपॅसिटी आठ हजाराच्या तीन टाकल्यात त्यामुळं यावर्षी बॉइलिंग हाऊसच्या बाबतीत जे काम कमतरता होती तीन पॅन त्या ठिकाणी टाकले आहेत बायस्टेप मशीन त्याच्या सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे हिटर्स वगैरे त्यामुळं आता कारखान्याचं सगळं काम त्या ठिकाणी झाल्यामुळं यावर्षी कार गाळप त्या ठिकाणी चांगलं होईल आणि त्याचा दुसरा असा फायदा होईल फिलमुळं आमचं स्टीम पर्सेंटेज केन ते ते के जे आहे हो ते त्या ठिकाणी दहा टक्क्यापेक्षा खाली कमी येईल त्यामुळं आमच्याकडे बघ्यात जास्त उपलब्ध होईल बघ्यात जास्त उपलब्ध झाल्यामुळे विक्री होईल आणि दोन्ही कोजनचे जे टर्बाईन होते त्याला जे आम्हाला कमी पडतो ते चालवून आम्ही बघायचं अजून मोठ्या प्रमाणात देतो त्यामुळे यावर्षीचा हंगाम वीस लाख गाळप झालं आपला कारखाना फुल कॅपॅसिटीनं चालून यावर्षी कारखाना त्या ठिकाणी यशाच्या शिखरावर झाला सगळ्यात महत्त्वाचं माझ्या कर्म एक तर साख आपला विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेस ह्या लोकांचं सगळ्याचं फावलं होतं आता विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षात चालू झाल्यामुळं आज आपल्या विठ्ठलच्या सभासाला कोणाच्याही जा दारात जाण्यासाठी जावं लागत नाही आपण जे शब्द दिला होता पंचवीसशे रुपये भावाचा तो दिलाय त्या ठिकाणी अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजाराचं बोललो होतो ते दिलाय आत्ता बोललो आहे ते पण करायचं आहे परंतु हा कारखाना चालू नये आणि बंद पाडावा म्हणून काही लोकांना हाताला धरून काही लोक त्या ठिकाणी जे काम करतायत ह्या गोष्टीला बळी न पडता कारखाना चालला पाहिजे कारण विठ्ठल कारखाना जोपर्यंत चाललेल तोपर्यंतच तो जिल्ह्याची स्पर्धा राहील आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी वाटतं की विठ्ठल कारखाना बंद पाडावा